असा एक देव त्याच्या चरणी नतमस्तक होतो, त्याच्या जीवनातल्या कोणत्याही नकारात्मक शक्ती उरत नाही. जिथे काळ थांबतो तिथे प्रत्येक संकट मागे वळतं आणि जिथे स्वतः भैरवनाथ आपल्या भक्तांचं रक्षण करतो. हो, आज आपण चाललो आहे गडहिंग्लजच्या काळभैरव मंदिरात, जिथे फक्त देव नाही, एक जीवनशक्ती वाचते. काळभैरव हे भगवान शंकराचे रुद्ररूप आहे, जिथे वेळेचे आणि काळाचे रक्षण मानले जाते. एकदा ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेव यांच्या ब्रह्मांडातील सर्वात श्रेष्ठ देव कोण हे सांगण्यावरून वाद झाला. या वादातून ब्रह्मदेवाने अहंकाराने शिवाची निंदा केली. ब्रह्मदेव म्हणाले, मी सर्वश्रेष्ठ आहे, मी सृष्टी निर्माण करतो. शिव हा तमगुणी आहे, त्याला कोणी पूजलं पाहिजे असं नाही. ही शिवनिंदा ऐकून भगवान शंकर अत्यंत क्रोधित झाले. त्याच्या कपाळावरती एक उग्र आणि तेजस्वी रूप प्रकट झालं. हेच रूप होतं काळभैरव. काळभैरव प्रकट होताच त्यांनी ब्रह्मदेवाचा पाचव्या डोक्यावरती वार केला आणि ते शिर जमिनीवरती पडलं. पौराणिक मान्यतेनुसार ब्रह्मदेवाचे फक्त आता चार मुख शिल्लक आहेत, पण ब्रह्मदेव असल्यामुळे त्याचं रक्त सांडणं म्हणजे ब्रह्महत्या हे महापाप मानलं जातं. त्यामुळे काळभैरवाला भिक्षाटन करावं लागलं. पापमुक्त होण्यासाठी ब्रह्मकपाल म्हणजे कपाळातलं शिर हातामध्ये घेऊन भिक्षा मागत फिरत होता. अखेर तो काशी वाराणसी नगरीत पोहोचला आणि तिथे काळभैरवाचं पापमुक्त झालं. म्हणूनच आज काशीमध्ये काळभैरव मंदिर हे सर्वात जागृत मंदिर मानलं जातं. हे मंदिर फक्त धार्मिक स्थळ नाही, ते निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक ऊर्जेचं केंद्र आहे. इथे आलो की वाटतं काहीतरी नकारात्मक मागे टाकून आपण काहीतरी पवित्र मिळवून जातो. मित्रांनो, काळभैरव म्हणजे एक फक्त रुद्ररूप नव्हे, तर संकटाच्या काळात रक्षक आहेत आणि अंधारातून प्रकाशात घेऊन जाणार एक आध्यात्मिक मार्ग आहे. गडहिंग्लजला आलाच की ह्या मंदिरात नक्की या आणि अनुभव घ्या त्या दिव्य शक्तीचा, जे काळालाही थांबवू शकते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा आणि आमची यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत त्या जागी जिथे साधेपणा म्हणजे शक्ती आणि भक्ती म्हणजे आयुष्य पाहूया.